हे आहेत केळ्याचं साम्राज्य. केळं जे असतं ना हे आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि केळ्याचा प्रत्येक गोष्ट फायदेशीर ठरते. केळ्याचं पान, केळ्याचं खोड, केळ्याचं फूल, केळ्याचं फळ हे प्रत्येक गोष्ट अतिशय उपयुक्त आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत, या प्रत्येक गोष्टीचा काय काय उपयुक्त औषधी म्हणून आपण करू शकतो. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर तुषार Nagarekar, आयुर्वेद तज्ज्ञ. गेले 13 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे. आयुर्वेदाने अनेक गोष्टी आम्हाला शिकवलेल्या आहेत आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी मी शिकलो आहे ती म्हणजे अशी की आपल्या आहारातच अनेक गोष्टी अशा असतात की जे बरेच विकार कमी करू शकतात. आपण बऱ्याच वेळेला औषधांच्या मागे धावतो की मला हे औषध द्या, मला बरं वाटेल का, तर आपल्याला कम्फर्टनेस पाहिजे असतो, एखादी गोळी खाल्ली की बरं वाटतं. पण मित्रांनो, एखादा आजार कायमचा बरा करायचा असेल तर आहाराशिवाय पर्याय नसतो. त्यामुळे आपण काही आहार पदार्थांची माहिती घेणार आहोत. जसं की तुम्ही सुरुवातीला बघितलं असेल की आपण आज केळ्याची माहिती घेणार आहोत. केळं हे एक अशी वनस्पती आहे की ज्याच्याने आपल्याला प्रचंड फायदा होतो. म्हणजे केळ्याचं प्रत्येक गोष्ट, केळ्याचं पान म्हणा, केळ्याचं खोड म्हणा, केळ्याचं फूल, केळ्याचं फळ, केळ्याच्या फळाची जी साल असते ते सुद्धा, प्रत्येक गोष्टीचे, केळ्याचं पान सुकलं की त्याच्यानंतर सुद्धा त्या सुकलेल्या पानांचा सुद्धा औषधी म्हणून आपण वापर करू शकतो. इतकं फायदेशीर हे केळ्याचं झाड आहे. तर लक्षात घ्या, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण पिवळं केळं जे आपण सगळेजण खात असतो, त्या केळ्याचा सगळ्यात चांगला फायदा हा असतो की वजन वाढवण्यासाठी मदत करतं, आपल्या संपूर्ण शरीराची ताकद वाढवणं, जे आपले 7 धातू असतात ते सातीच्या साती धातूंचं ताकद वाढवण्यासाठी हे केळं खूप फायदेशीर ठरतं. त्याचबरोबर केळ्याचं ओव्हरऑल जर तुम्ही गुण बघितला तर केळं हे थंड वनस्पती आहे आणि प्रचंड थंड वनस्पती आहे. ज्या वेळेला रक्तामध्ये पित्त वाढतं त्यावेळेला केळ्याचा वापर हा खूप फायदेशीर ठरतो. रक्तातलं पित्त कमी करण्यासाठी केळं आपल्याला खूप फायदा देतं. त्याच्यानंतर आपण बघूया आता केळ्याचं फूल. केळ्याचं फूल हे अनेक जणांनी बघितलं असेल किंवा काही जणांनी बघितलं सुद्धा कधीच नसेल. तर केळ्याचं फूल असतं ना, ते बघा, आता हे जे आलेलं आहे हे आपण खरं तर खाण्यासाठी वापरलं जातं. कोकणामध्ये याची भाजी बनवली जाते आणि ती खाल्ली जाते. आता हे सुद्धा स्वभावतः थंडच असतं, पण एक लक्षात घ्या, याचा जो उपयोग आहे ना हा शुक्रधातू वाढवण्यासाठी सांगितलेला आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, शुक्रसारखा जो धातू असतो जो अपत्य निर्माण करतो त्याची वृद्धी सुद्धा या केळ्याच्या फुलांनी सांगितलेली आहे. म्हणजे विचार करा, तर अशा प्रकारे याचा फायदा शुक्रधातू वाढवण्यासाठी होतो. त्याचबरोबर कच्ची केळी जी असतात ना, त्या कच्च्या केळ्यांची भाजी जर तुपामध्ये बनवली तरीसुद्धा शुक्रधातू वाढायला मदत होते. त्याचबरोबर हे थंड असल्या कारणाने शरीरामध्ये सगळ्यात फायदा याचा हा होतो की पित्त कमी करण्यासाठी मदत होते आणि त्याचबरोबर दृष्टी जर खराब असेल तर ती कमी करण्यासाठी सुद्धा मदत होते. एखाद्याच्या शरीरामध्ये कफ कमी असतो, त्यामुळे त्याची ताकद कमी असते, तर तो कफ चांगल्या प्रकारचा कफ वाढवण्यासाठी सुद्धा केळं मदत करतं. पण एखाद्याच्या शरीरामध्ये कफच जास्त वाढलेला आहे आणि त्यावेळेला जर आपण केळं खाल्लं तर तो कफ विकृत पद्धतीमध्ये वाढतो आणि कफाचे विकार व्हायला लागतात. तर लक्षात ठेवा, जर तुम्हाला पित्ताचा त्रास असेल आणि तुम्ही केळं खाल्लं तर तुम्हाला निश्चित फायदा होणार आहे. पण तुम्हाला कफाचा त्रास असेल आणि तुम्ही केळं खाल्लं तर तुम्हाला त्याच्यापासून दुरुपयोग होणार आहे. आता आपण पुढे जाऊया. आता हे आहे केळ्याचं खोड. तुम्ही म्हणाल हे केळ्याचं खोडाचा काय वापर असणार आहे, पण मित्रांनो लक्षात घ्या, या केळ्याचा खोडाची भाजी बनवली जाते, या केळ्याच्या खोडाचं सूप बनवलं जातं साऊथ इंडियामध्ये. हे जे खोड असतं याच्या आतमधलं जे बोंड असतं ते कापून त्याच्यापासून भाजी बनवली जाते आणि ती खाल्ली जाते. हे सुद्धा स्वभावतः थंडच आहे, पण किडनी स्टोनसाठी या खोडाचा वापर खूप चांगल्या प्रकारे होतो. हे जे खोड असतं हे कापायचं, पाण्यात उकळवायचं आणि ते पाणी प्यायचं, म्हणजे गाळून प्यायचं. तर अशाने किडनी स्टोन कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते या केळ्याच्या खोडाने. आणखीन एक मी तुम्हाला सांगतो की केळ्याचं जे पान आहे त्या केळ्याच्या पानाचा सगळ्यात चांगला उपयोग ते सुकल्याच्या नंतर होतो. ते कसं ते आपण जाणून घेऊया. हे आहे केळ्याचं पान, हे तुम्ही नक्कीच पाहिलं असेल आणि ह्याच्यावरती उपवासाच्या दिवशी आपण जेवणाचं काम करत असतो. हे जे पान आहे ना, या पानावरती ज्यावेळेला तुम्ही जेवण जेवता त्यावेळेला सगळ्यात मोठा फायदा हा असतो की हे पित्त कमी करण्यासाठी मदत करतं. ज्या वेळेला तुम्ही एखादं फूड जे पित्तवर्धक आहे त्यावेळेला ह्याच्यावरती घेता त्यावेळेला ते कमी प्रमाणामध्ये पित्त वाढवणारं होतं आणि पित्त कमी करण्यासाठी केळ्याचं पान अतिशय उपयुक्त आहे. त्याचबरोबर हे पान ज्यावेळेला सुकलं जातं त्यावेळेला ते जाळतात, जाळून झाल्याच्या नंतर ते पाण्यामध्ये उकळवतात, पाण्यामध्ये उकळून झाल्याच्यानंतर ते पाणी गाळलं जातं आणि त्याच्यापासून क्षार काढले जातात. हे जे क्षार असतात ना, याला कदली क्षार म्हटलं जातं आणि हे कदली क्षारसुद्धा किडनी स्टोनमध्ये वापरले जातात. किडनीची ताकद वाढवण्यासाठी सुद्धा या कदली क्षाराचा वापर केला जातो. मित्रांनो, केळं जे आहे ना हे अतिशय फायदेशीर असं फ्रूट आहे, पण सध्या मार्केटमध्ये जर तुम्ही बघाल तर ही केळी केमिकलमध्ये टाकून पिकवली जातात आणि तशा पद्धतीमध्ये पिकवल्या गेल्या कारणाने त्या केळ्यापासून विकार होत आहेत. तर केळं चुकीचं नाही आहे, आपणच चुकीचे आहोत की आपण ते केमिकलमध्ये टाकून पिकवत आहे. तुम्हाला जर केळी खायची असेल तर मार्केटमधून कच्ची केळी घेऊन या, घरामध्ये ती तांदळामध्ये बुडवून ठेवा, ती केळी पिकू द्या आणि मग खावा, मग बघा तुम्हाला त्या केळ्याचा कसा चांगला फायदा होईल. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा.